नमस्कार मित्रांनो, आपलं NKUMAR EDUCATION चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. मी विठ्ठल. आपण आज शिकणार आहोत भारतामध्ये प्रथम म्हणजे पहिल्यांदा काय आणि कुठे चालू झालेले आहे. तर जे TV आहे, टेलिव्हिजन, ते 1959मध्ये दिल्लीमध्ये चालू झालेलं आहे. त्यानंतर आहे मोबाईल. मोबाईलमध्ये जो आहे 1995 कलकत्तामध्ये चालू झालेलं होतं. त्यानंतर आहे बिजली, इलेक्ट्रिसिटी, 1772मध्ये दार्जिलिंग येथे चालू झालेलं आहे. त्यानंतर आहे रेलगाडी. रेलगाडी जी आहे 1853ला बॉम्बेमध्ये सुरू करण्यात आलेली आहे पहिली. त्यानंतर टेलिफोन. टेलिफोन 1881मध्ये कलकत्ता येथे सुरू झालेलं आहे. त्यानंतर रेडिओ. रेडिओ तुम्हाला माहिती आहे 1927 बॉम्बेमध्ये. त्यानंतर सिनेमा, त्यानंतर 1896 बॉम्बेमध्ये. कम्प्युटर 1956 बॉम्बे येथे. विमान 1932 बॉम्बे येथे सुरू झालेले पहिले. त्यानंतर बस 1926 बॉम्बे येथे. त्यानंतर सायकल 1890 बॉम्बे येथे सुरू झालेले आहे. समाचारपत्र 1780 कलकत्तामध्ये सुरू झालेले आहे. त्यानंतर बघा डाकसेवा, जे पोस्ट ऑफिस आपण म्हणतोय, 1837 बॉम्बेमध्ये. त्यानंतर क्रिकेट 1793 कलकत्तामध्ये. आणि फुटबॉल, फुटबॉल जे आहे ते 1802 बॉम्बेमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आपले जे NKUMAR channel म्हणून आहे त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्वप्रथम अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जे जे समोर बेल आयकॉन आहे त्याला फक्त तुम्ही क्लिक करा. ओके, धन्यवाद मित्रांनो.